Nevasa तालुक्यातील श्री क्षेत्र हंडी निमगाव येथील श्री जालिंदर बाबा व श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेच्या निमित्ताने युवकांनी आणलेल्या कावड यात्रा मिरवणुकीचे गावकऱ्यांच्या वतीने उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. यावेळी संत महंतांच्या उपस्थितीत धर्मध्वजारोहण करण्यात आले. निघालेल्या कावड यात्रा मिरवणुकीमध्ये त्रिवेणीश्वर महादेव दे देवस्थानचे प्रमुख महंत स्वामी श्री रमेशानंद गिरीजी महाराज, मुकाई आश्रमाचे प्रमुख स्वामी गोपालनंद गिरीजी महाराज, मध्यमेश्वर मंदिर देवस्थानचे प्रमुख बालयोगी श्री ऋषीनाथजी महाराज यांच्यासह हंडी निमगावातील ग्रामस्थ, तरुण मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. ग्रामप्रदक्षिणाद्वारे कावड यात्रा मिरवणुकीचा समारोप श्री जालिंदर बा जालिंदरनाथ बाबा, श्री महालक्ष्मी देवी, श्री गंगागिरी बाबांच्या मंदिरात झाल्यानंतर कावडीच्या पाण्याने मूर्तींना जलाभिषेक घालण्यात आला. त्यानंतर संत महंतांच्या हस्ते वेदमंत्राच्या जयघोषात धर्म ध्वज पूजन करण्यात येऊन ध्वजारोहणाद्वारे यात्रा उत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी हंडी निमगावचे सरपंच भिवाजीराव आघाव यांनी स्वागत करून प्रास्ताविक केले. यात्रा कमिटीच्या वतीने संत महंतांचे संतपूजन करण्यात आले. सुरेशनगरचे माजी सरपंच पांडुरंग उभेदळ यांनी यात्रा सोहळ्याला शुभेच्छा दिल्या. यात्रा कमिटीच्या वतीने उपसरपंच गणेश जावळे यांचा संकेत वाघमारे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मनोहर जाधव यांनी यात्रा उत्सवात होणाऱ्या कार्यक्रमाची माहिती दिली. माजी सरपंच बाळासाहेब साळुंके यांनी आभार मानले. यात्रेनिमित्त दर्शनासाठी आलेल्या भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यात्रा सोहळा यशस्वी होण्यासाठी हंडी निमगाव येथील श्री जालिंदर महाराज मित्रमंडळ, श्री साईनाथ मित्रमंडळ, मुळाई माता मित्रमंडळ, त्रिवेणीश्वर मित्रमंडळ, सुरेशनगर येथील आदर्श मित्रमंडळ, युवा ग्रुप, प्राथमिक शाळा सुरेशनगर हंडी निमगाव यांचे मोलाचे सहकार्य लाभले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.